City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षपदी वर्णी हा प्रवास आहे सोनखेडच्या विलास मोरे यांचा. नांदेड येथे झालेल्या नुकत्याच आढावा बैठकीमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते विलास मोरे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष विठ्ठल पाटील पावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे, लोहा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शरद पाटील पवार तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांची निवड करण्यात आली. एवढी वर्ष एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केल्याची पावती मला पदाच्या माध्यमातून मिळाली, अशी भावना बोलताना विलास मोरे यांनी व्यक्त केलेली आहे. तर भागामधून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव देखील होत आहे. या संदर्भात त्यांची विशेष मुलाखत घेतलेली आहे आमच्या चॅनलचे अमोल खिलारे यांनी.
नमस्कार मित्र हो, सिटी न्यूजमध्ये मी अमोल खिलारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षापासून काँग्रेसचं मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व राहिलेलं आहे आणि आता सुद्धा या ठिकाणी स्थानिकचे आमदार जे आहेत या भागाचे काँग्रेस पक्षाचेच आहेत, मोहनअण्णा हंबर्डे. आणि काही दिवसापूर्वीच या ठिकाणी या भागाच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या निवडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. असेच आपण सोनखेडमध्ये विलास मोरे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांची या ठिकाणी नांदेड जिल्हा शहर उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि एका सोनखेडमधल्या कार्यकर्त्याला एवढं मोठं पद या ठिकाणी प्राप्त झाल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे. आपल्यासोबत थेट बोलण्यासाठी या ठिकाणी विलास मोरे आहेत. त्यांच्याकडून एकंदरीत या निवडीविषयी आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि त्यांना त्याच्या या संदर्भामध्ये काय बोलायचं आहे. उपाध्यक्षपदी युवक काँग्रेसची आपली निवड झाली, एवढं मोठं पद आपल्याला आज भेटलेलं आहे, त्याबद्दल पहिली प्रतिक्रिया काय आहे?
आज राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब, स्थानिकचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब यांनी जे आपण कार्यकर्ता म्हणून सतत पक्षामध्ये एकनिष्ठ राहून काँग्रेसमध्ये काम केलं आणि एक छोटा कार्यकर्ता जिद्दीनं जशा पद्धतीनं काम करतो ह्याची नोंद घेऊन आमदार साहेबांनी माझ्या नावाची शिफारस युवक काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलभाऊ पावडे यांच्याकडे माझ्या नावाची त्यांनी शिफारस केली आणि त्यांनीही माझ्या कामाची कार्याची नोंद घेऊन मला ह्या पदावर काम करण्याची संधी दिली. ह्याच्या अगोदर विठ्ठल पावडेसोबत मी एक गेली 7-8-10 वर्षे काम करत असताना जिल्हा सरचिटणीस म्हणून युवकमध्ये काम केलं. मागचे 5 वर्षे युवक काँग्रेसचा लोकसभा महासचिव म्हणून काम केलं आणि कुठलं पद असो पद नसो पक्षामध्ये एक तळमळीनं काम करण्याची माझी सवय आहे आणि आजही त्याच पद्धतीनं पक्षामध्ये काम माझं अशा पद्धतीनं राहील.
मित्र, विलास मोरे हे या भागाचे सोनखेडचे माजी ग्रामपंचायत सुद्धा सदस्य आहेत आणि या ठिकाणच्या काँग्रेसचं जे युवकाचं नेतृत्व आहे ते यांच्या पाठीमागं या भागातल्या सोनखेड सरकार असेल किंवा या भागचा जो विधानसभा ग्रामीण भागाचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा यांचं पगडा आहे आणि लोकसंपर्क हा दांडगा यांचा विशेष मानला जातो. विलास भाऊ, यापुढची जबाबदारी खूप मोठी असणार आहे. जिल्हा उपाध्यक्षाचं पद आपल्याला या भागाचं भेटलेलं आहे. आगामी काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद असतील किंवा विधानसभा असतील त्या अनुषंगाने आपलं कार्य कसं राहील?
ग्रामीण भागामध्ये तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत, जनतेपर्यंत पक्षाचे धोरणं, पक्षाचं काम आणि हा विधानसभा मतदारसंघ दक्षिण काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथं आत्ताही स्थानिक आमदार काँग्रेस पक्षाचे आहेत, जिल्हा परिषद सदस्य काँग्रेसचे आहेत, पंचायत समिती सदस्य काँग्रेसचे आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना जे आमचे मार्गदर्शक म्हणून इथं आहेत श्रीनिवास मोरे सर यांनी हा सर्कल एक चांगल्या पद्धतीनं पक्षासाठी काम करून सांभाळलेलं आहे. आणि आम्ही पण एक काम करत असताना जिल्हा परिषदच्या इलेक्शन असो, पंचायत समिती असो वा स्थानिक स्वराज्य संस्थेमधले कुठलेही इलेक्शन असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, पक्ष जी जबाबदारी देईल, पक्ष जे काम आम्हाला आमच्याकडे सोपवेल, जबाबदारी सोपवेल ती आम्ही पार पाडू. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब, ह्या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे सर माजी कृषी सभापती श्रीनिवास बंडेवार साहेब, आमचे युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पप्पू पाटील कोंडेकर, शहर अध्यक्ष युवकांचे विठ्ठल भाऊ पावडे, दक्षिण मतदारसंघाचे युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नितीन पाटील झरीकर, ह्या सर्वांनी माझ्या कामाची दखल घेऊन जे माझ्यावर विश्वास दाखवला आणि युवक काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड केली, त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता मी एकनिष्ठेने पक्षाचं काम करेल आणि ह्यांनी जी जबाबदारी माझ्याकडे सोपवली त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा एका मोठ्या पदावरती जातो, त्याच्या कामाचं आकलन करून त्याला कुठेतरी एवढ्या त्याची पदोन्नती होते, तेव्हा कुठेतरी माणसाला मनामध्ये एक वेगळाच आनंद निर्माण होतो. त्याची छवी आज आपण विलास मोरे यांच्या माध्यमातून बघितलेली आहे आणि त्यांचा आज जो जो काही आनंद आहे तो गगनात मावेनाशी झालेला आहे. कारण फार मोठी जबाबदारी, ही एका मोठ्या पक्षाची जबाबदारी त्यांना या ठिकाणी या ग्रामीण भागातील उगवतं नेतृत्व म्हणून देखील त्यांना त्या ठिकाणी भेटलेली आहे. तरी आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न थोडक्यामध्ये केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. सिटी न्यूजसाठी मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, सोनखेड, लोहा.